विनंती होती, सभागृह नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना एक निवेदन करायचे. निवेदन करा.
सभापती महोदय, महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचं स्वरूप रक्कम रुपये 25 लाख, मानपत्र, मानचिन्ह व शाल असं आहे. दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण 2024 पुरस्काराकरिता श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आलेली आहे.
बाई, त्यांना बोलायचं ना? एक मिनिट, प्रस्ताव मांडू द्या.
सभापती महोदय.
प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र.